श्रोतेहो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, आज आपण चर्चा करणार आहोत भारताच्या गेल्या दशकातील आर्थिक धोरणांबद्दल. श्रोतेहो, आर्थिक स्तरावर विचार केल्यास भारताची अर्थव्यवस्था ही सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनली आहे. गेल्या दशकात भारतानं सरासरी 6% अधिक दरानं GDP वाढ नोंदवली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची अर्थव्यवस्था सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. केंद्र सरकारकडून गेल्या 12 वर्षांपासून म्हणजेच 2014 पासून अनेक नवीन धोरणांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामुळे भारताच्या केवळ GDP दरातच वाढ झाली नाही, तर सामान्य माणसाला सक्षम करण्यासाठी पूरक वातावरण देखील निर्माण करण्यात आलं आहे. श्रोतेहो, डिजिटल पेमेंटमधील तेजीनं होत असलेले व्यवहार आपण रोजच्या जीवनात अनुभवतच आहोत. UPI ही जगातील सर्वात मोठी रिअल टाईम पेमेंट प्रणाली बनली आहे. तिच्यामुळे सामान्य लोकांसाठी दैनंदिन व्यवहार सुलभ झाले आहेत. UPI आता भारताच्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी 85% व्यवहार हाताळते. तसंच बँकिंग सुविधा नसलेल्या नागरिकांना सार्वत्रिक बँकिंग सुविधा प्रदान करणारी प्रधानमंत्री जनधन योजना लक्षणीय ठरली आहे. जनधन, आधार, मोबाईल अर्थात जॅम ट्रिनिटीमध्ये प्रधानमंत्री जनधन योजना, आधार कार्ड आणि मोबाईल यांचा त्रिवेणी संगम आहे. याबाबत अर्थविषयक जाणकार आणि शेअर बाजार अभ्यासक प्राध्यापक कौस्तुभ खोरवाल म्हणतात.
जनधन आधार मोबाईल ट्रिनिटी यामध्ये प्रधानमंत्री जनधन योजनेतील लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर जोडण्यात आले आहेत. त्यामुळे सबसिडी, पेन्शन आणि शिष्यवृत्तीचे थेट लाभ वास्तविक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. आर्थिक समावेशन म्हणजेच फायनान्शियल इन्क्लुजन वाढण्यासाठी केंद्र सरकारकडून अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. प्रामुख्याने बँकिंग सुविधा आणि डिजिटल पेमेंट सुविधा देण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. सध्या UPI जगातील सर्वात मोठी रिअल टाईम पेमेंट प्रणाली बनत आहे, ज्यामुळे सामान्य लोकांसाठी दैनंदिन व्यवहार सोपे झाले आहेत. अधिकृत आकडेवारीनुसार ऑगस्ट 2025मध्ये भारताच्या UPI प्रणालीद्वारे 20 अब्जाहून अधिक व्यवहार झाले आहेत, ज्याचे एकूण मूल्य 24.85 लाख कोटी आहे. ऑगस्ट 2024च्या तुलनेत व्यवहारांचे प्रमाण 34% वाढले आहे आणि मूल्य दरात प्रमाण गणल्यास 21% वाढले आहे. UPI आता भारताच्या एकूण डिजिटल व्यवहारांपैकी 85% व्यवहार हाताळत आहे, जे जगातील आघाडीच्या रिअल टाईम पेमेंट सिस्टीममध्ये प्रकर्षाने जाणवत आहे. आर्थिक समावेशन दृष्टीने बँकिंग सुविधा नसलेल्या नागरिकांना सार्वत्रिक बँकिंग सुविधा प्रदान करण्यासाठी ऑगस्ट 2014मध्ये भारतात प्रधानमंत्री जनधन योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत ऑगस्ट 2025च्या मध्यापर्यंत भारतात प्रधानमंत्री जनधन योजना म्हणजेच PMJDY 56.16 कोटीहून अधिक बँक खाती उघडण्यात आली आहेत, ज्यांचा एकूण ठेवी अंदाजे 2.67 लाख कोटीपर्यंत झाली आहे. याचा सकारात्मक परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर निश्चितच दिसून येत आहे.
श्रोतेहो, ग्राहक आणि लहान व्यवसायांसाठी सरलीकृत कर प्रणाली हेतूनं केंद्र सरकारकडून 1 जुलै 2017 पासून वस्तू आणि सेवा कर म्हणजे GST लागू करण्यात आला. त्यामुळे अनेक गुंतागुंतीचे अप्रत्यक्ष कर दूर होऊन वस्तू आणि सेवा कर श्रेणी सोपी करण्यात आली. नुकतेच 22 सप्टेंबर 2025 पासून वस्तू आणि सेवा कर 5% आणि 18% या दोन श्रेणीत ठेवण्यात आले आहेत. आयुर्विमा आणि शैक्षणिक वस्तूवरील GST शून्य करण्यात आला आहे. त्याचबरोबर 2018मध्ये आलेली आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जगातील सर्वात मोठी आरोग्य विमा योजना ठरली आहे. याबाबत अर्थविषयक जाणकार प्राध्यापक कौस्तुभ खोरवाल सांगतात.
आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनधन आरोग्य योजना ही जगातली सर्वात मोठी आरोग्य विमा योजना सरकारद्वारे राबवण्यात येत आहे. या योजनेद्वारे रुग्णालयात उपचारांसाठी प्रति कुटुंब दरवर्षी 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण प्रदान करण्यात येते. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनधन आरोग्य योजनेच्या सध्याच्या स्थितीत लक्षणीय विस्तार झाला आहे. जसं की 70 वर्षे आणि त्यावरील सर्व ज्येष्ठ नागरिक, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे सर्व कुटुंब आणि MAHARASHTRA तील सर्व कुटुंबांना या योजनेद्वारे जोडण्यात आले आहे. ही योजना पहिल्या दिवसापासूनच पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या आजारांना सुद्धा विमा संरक्षण देत आहे.
श्रोते हो, GST या अप्रत्यक्ष कर प्रणालीतील सुधारणेच्या दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी एव्हाना सुरू झाली आहे. ऐन सण समारंभाच्या तोंडावर या माध्यमातून कर कपातीची भेट ग्राहकांना सरकारकडून मिळाली आहे. त्याचबरोबर या कर कपातीचे लाभार्थी देशातील विविध क्षेत्र ठरले आहेत. अगदी शेअर बाजारातील गुंतवणूकदारांपासून विमाधारक, विद्यार्थी तसंच शेतकरी यांना आवश्यक उत्पादनं आणि सेवा आता तुलनेनं कमी दरात उपलब्ध होत आहे. एकूणच पर्सनल फायनान्स आणि व्यक्तिगत क्रयशक्तीवरील परिणामांबाबत शेअर बाजार अभ्यासक प्राध्यापक कौस्तुभ खोरवाल म्हणतात.
FMCG क्षेत्र म्हणजेच fast moving consumer durable goods या क्षेत्रात रोजच्या वापरातील वस्तू येतात. त्यामध्ये सौंदर्य प्रसाधने आणि पॅकिंग खाद्यपदार्थांचा प्रामुख्याने समावेश होतो. या वस्तूंवरील GST दर कपात FMCG क्षेत्रातील कंपन्यांचे वस्तू विक्री प्रमाण वाढवण्यास सहाय्यभूत ठरणार आहे. GST दर कपातीत केसांना लावण्यात येणारे तेल, shampoo, toothpaste, towel, soap bar, toothbrush आणि शेविंग क्रीमवरती आकारण्यात येणारा GST दर 18% वरून 5% करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याचा थेट फायदा सौंदर्य प्रसाधन निर्मिती संबंधित कंपन्यांना निश्चितच होणार आहे. याच क्षेत्रातील पॅकिंग केलेल्या खाद्यपदार्थात आकारण्यात येणारा GST दर 12% वरून 5% करण्यात आल्यामुळे सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतो. दुसरं क्षेत्र आहे वाहन क्षेत्र. नवीन GST दर आकारणीनुसार विविध स्तरातील वाहनांच्या किमतींवरील GST दर 28% वरून 18% करण्यात आला आहे. यामध्ये दुचाकी वाहने, चारचाकी वाहने, तीन चाकी वाहने आणि माल वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या वाहनांचा समावेश करण्यात आला आहे. वाहनांच्या किमतीतील GST दर कपात दिवाळीपर्यंत ऑटोमोबाईल क्षेत्रातील अनेक दिग्गज कंपन्यांचा विक्री दर निश्चितच वाढवणारा राहील.
ज्याचा फायदा कंपन्यांच्या शेअरधारकांना सुद्धा होणार आहे. आपल्या आर्थिक क्षमतेनुसार या क्षेत्रातील काही प्रमुख कंपन्यांचे शेअर आपण खंडाखंडाने विकत घेतले तरी सुद्धा आपलं पोर्टफोलिओचे मूल्य वाढण्यास मदत होईल. तिसरं क्षेत्र आहे आरोग्य सेवा क्षेत्र. GST काउन्सिलकडून आरोग्य सेवा क्षेत्राशी निगडीत सेवांमध्ये मोठा दिलासा देण्यात आला आहे. आयुर्विमा आणि वैयक्तिक आरोग्य विमावरील GST दर 18% थेट 0% करण्याचा निर्णय घेण्यात आला. याचा थेट फायदा नागरिकांना तर होणारच आहे, त्याचसोबत विमा कंपन्या आणि त्यांच्या शेअरधारकांना सुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे GST काउन्सिलकडून आरोग्य सेवा निगडीत प्रमुख वस्तूंवरील GST दर 12% 5% करण्यात आला. यामध्ये थर्मामीटर, वैद्यकीय ग्रेड ऑक्सिजन, सर्व डायग्नॉस्टिक्स किट्स आणि टेस्ट स्ट्रिप्सचा समावेश आहे. त्यामुळे पुढील काही महिन्यात फार्मा क्षेत्रातील दिग्गज कंपन्यांच्या शेअर किमतीत सकारात्मक बदल दिसून येईल. पुढचं क्षेत्र आहे शिक्षण क्षेत्र. आरोग्य विमाप्रमाणेच शिक्षण संबंधित वस्तूंवर देखील GST दर 0 करण्यात आला आणि शिक्षण संबंधित वस्तूंमध्ये पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, नकाशे आणि नोटबुकचा प्रामुख्याने समावेश होतो. त्यामुळे या वस्तूंच्या उत्पादन संबंधित कंपन्यांच्या एकूण व्यवसायात पुढील 3 ते 6 महिन्यात निश्चितच वाढ दिसून येईल. पुढचं क्षेत्र आहे कृषी क्षेत्र. नवीन GST दर आकारणीनुसार कृषी उत्पादन निगडीत प्रमुख वस्तूंवरील GST दर 12% 5% करण्यात आला. ट्रॅक्टरच्या किमतीवरील GST दर 18% 5% करण्यात आला आहे. कृषी उत्पादन निगडीत प्रमुख वस्तूंमध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर आणि त्याचे पार्ट्स, त्याचप्रमाणे जैव कीटकनाशने, ठिबक सिंचन प्रणाली आणि स्प्रिंकलरचा देखील समावेश होतो. त्यामुळे गुंतवणूक दृष्टीने या क्षेत्रातील प्रमुख कंपन्यांचे शेअर खंडाखंडाने घ्यावेत. पुढील आणि शेवटचं क्षेत्र इलेक्ट्रॉनिक क्षेत्र. नवीन GST दर आकारणीनुसार इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या किमतीवरील GST दर 28% थेट 18% करण्यात आला. त्यामध्ये air conditioner, television set, monitors आणि प्रोजेक्टर यांचा विशेष समावेश आहे. आपली गुंतवणूक नेहमी योग्य ठिकाणी करावी, जेणेकरून आपल्या पोर्टफोलिओचे मूल्य दरवर्षी वाढत राहील.
श्रोतेहो, कोविडनंतर आत्मनिर्भर भारत पॅकेज योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 5 प्रमुख मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. त्यामध्ये अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, व्यवस्था, गतिमान लोकसंख्या आणि एकूण वस्तू आणि सेवांची मागणीचा समावेश आहे. या योजनेद्वारे केंद्र सरकारला देशातील वस्तू आणि सेवाचा स्थानिक वापर वाढवणं, डिजिटल संरचना तयार करणं, भारताच्या मोठ्या तरुण लोकसंख्येचा ग्राहक स्वरूपात विविध व्यवसाय विस्तारासाठी उपयोग करून घेण्याचं उद्दिष्ट साध्य करत आहे. कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीचा उद्देश लक्षात ठेवून केंद्र सरकार स्किल इंडिया मिशन आणि स्टार्टअप इंडिया योजनेद्वारे युवा उद्योजकता आणि रोजगार क्षमतेला प्रोत्साहन देत आहे.
याबाबत अर्थ अभ्यासक कौस्तुभ जोशी नमूद करतात.
मेक इन इंडिया याचा अर्थ भारतीय कंपन्यांनी भारतामध्ये कारखाने चालू करावे असा संकुचित नाही, तर जगभरातल्या कुठल्याही कंपन्यांनी त्यांचं उत्पादन भारतात येऊन करावं. आता ह्याच्या मागे अनेक कारणं आहेत की अशा प्रकारचा महत्वाकांक्षी सगळा सोहळा भारत सरकारला का आखावा लागला. ह्याचं कारण भारत हा उद्योग प्रधान देश नाही आणि भारत हा उद्योग स्नेही देश सुद्धा नाही, अशा प्रकारची एक थोडीशी प्रतिमा भारताची होती. ह्याला अर्थशास्त्रामध्ये एक शब्द वापरला जातो, ईज ऑफ डुईंग बिझनेस. म्हणजे तुमच्या देशामध्ये व्यवसाय करण्यासाठी किती खुलं आणि मोकळं आणि आकर्षक आणि आश्वासक वातावरण आहे. आणि या बाबतीत भारताने गेल्या 10 वर्षामध्ये नक्कीच प्रगती केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. एखाद्या परदेशी कंपनीला भारतामध्ये कारखाना चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी जलद सुविधा उपलब्ध करून देणे, त्याच्यासाठी जागा मिळवण्यासाठी सरकारी पातळीवर सकारात्मक उपाययोजना करणे, याला कुठेतरी बळकटी मिळाल्यामुळे महाकाय कंपन्यांचे प्रोजेक्ट्स हे भारतामध्ये हळूहळू यायला सुरुवात झालेली आहे. यासाठी लागणारा नुसताच कायदा किंवा नियमांमध्ये बदल हा भाग असून चालत नाही, तर त्याला पाठिंबा देणारा किंवा बळकटी देणारा दुसरा एक अजेंडा राबवावा लागतो आणि तो म्हणजे लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन मॅनेजमेंट. आपल्याकडे गेल्या 10 वर्षामध्ये रस्ते, रेल्वे, विमान वाहतूक आणि बंदरं म्हणजे सागरी वाहतूक याचं एक महाकाय जाळं विणण्याचा प्रकल्प हा सरकारी माध्यमातून हातात घेतलेला गेलेला आहे. म्हणजे दिल्ली, MUMBAI, कोलकाता आणि चेन्नई ही 4 प्रमुख शहरं द्रुतगती महामार्गाने एकमेकांना जोडायची हा प्रकल्प अगदी 1999-2000च्या काळामध्ये आखला गेला होता, पण तो आता कुठे थोडा थोडा पूर्णत्वाला येताना दिसतो. त्याचबरोबरीने भारतातल्या विविध औद्योगिक शहरातून बंदरांपर्यंत रेल्वेच्या माध्यमातून व्यापारी वाहतूक किंवा ज्याला आपण रेल्वेच्या वाघिणींमधून वस्तू आणि माल न्यायचा अशी सुविधा म्हणतो, त्याच्यासाठी विशेष उपाययोजना केल्या जात आहेत. येत्या काही काळात आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर वाहतूक आणि दळणवळण या माध्यमातून व्यवसाय उद्योग वाढेल आणि यासाठी भारत सरकारने सागरमाला या प्रकल्पाची सुरुवात गेल्या 10 वर्षात केलेली दिसते आणि या अंतर्गत अंतर्गत आणि सागरी अशा दोन्ही जलवाहतुकींना सरकारने महत्त्व दिलेलं आहे. हे सगळे प्रकल्प सुरुवात केल्यानंतर त्याचे प्रत्यक्ष परिणाम दिसायला अनेक वर्ष खातात. याच पार्श्वभूमीवर एक भारतीय अर्थव्यवस्थेच्या बाबतीत मोठा बदल सरकार पातळीवर घडवला गेला, तो म्हणजे GST किंवा वस्तू आणि सेवा कर आणण्याचा. भारतामध्ये याआधी अनेक प्रकारचे अप्रत्यक्ष कर वापरात होते आणि यामुळे एकंदरीतच व्यापार करणं किंवा मालाची वाहतूक इकडून तिकडे करणं, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात माल ने आण केल्यानंतर त्याच्यावरच्या कराची सगळी जुळवाजुळव करणं हे बऱ्यापैकी क्लिष्ट काम असायचं. तर हे सगळे कर इतिहास जमा होऊन वन नेशन वन टॅक्स म्हणजे एक देश एक कर ह्या टॅगलाईन खाली सरकारने वस्तू आणि सेवा कर म्हणजे goods and services tax GST हा अंमलात आणला. अलीकडेच सरकारने त्या GSTचे स्लॅब्स बदलल्यामुळे सुद्धा यामध्ये एक फायदेशीर अशा प्रकारची व्यवस्था उदयास आलेली दिसते. आणि शेवटाकडे येताना एक लक्षात घ्यावं लागेल, ते म्हणजे डिजिटल इंडिया या सरकारच्या मोहिमेमुळे भारतातल्या बहुतांश सगळ्या गावखेड्यांमध्ये आणि शहरांमध्ये पोचलेली वेगवान इंटरनेट यंत्रणा ही कुठेतरी भारताच्या प्रगतीमध्ये एक महत्त्वाचा वाटा बनलेली आहे. म्हणजे त्यामुळे व्यवसाय उदीम तर वेगवान होतोच आहे, पण अगदी कॅपिटल मार्केट्स किंवा शेअर बाजाराचा विचार केला तरी सुद्धा लोक पारंपरिक पोस्ट ऑफिस गुंतवणुका किंवा बँकांमधील फिक्स्ड डिपॉझिट या व्यतिरिक्त आता म्युच्युअल फंड किंवा शेअर मार्केट यासारख्या गोष्टींचाही हळूहळू वापर करायला लागले.
श्रोतेहो, गेल्या दशकात भारतानं अर्थव्यवस्थेत ऐतिहासिक सुधारणा केल्या आहेत. 2014 नंतर सरकारनं सबका साथ सबका विकास या धोरणाखाली अनेक उपक्रम राबवले. मेक इन इंडिया उपक्रमातून उत्पादनाला चालना मिळाली आणि परकीय गुंतवणूक वाढली. कोविड काळात लघु उद्योगांना अर्थसहाय्य करत रोजगार टिकवण्यात यश आलं. डिजिटल इंडियामुळे मोबाईल आणि इंटरनेट व्यवहार सर्वसामान्यांच्या हातात आले. जनधन योजनेतून कोट्यवधींच्या खात्यात सरकारी मदत थेट जमा होऊ लागली. यामुळे आर्थिक समावेशन घडलं. 2025च्या नव्या उत्पन्न कर कायद्यानं 12 लाखांपर्यंतच्या उत्पन्नाला कर सवलत मिळाली. ज्येष्ठ नागरिकांसाठी TDS मर्यादा वाढली. GSTमुळे एक समान कर प्रणाली लागू झाली. वाढलेल्या कर संकलनातून पायाभूत सुविधा क्षेत्रातील कामं होत आहेत. या सुधारणा नागरिकांचं जीवन सुलभ करणाऱ्या ठरत आहेत. परिणामी भारत जगातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक ठरला आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.